80-90च्या दशकात मराठी चित्रपटसृष्टीमध्ये सुप्रिया, वर्षा उसगावकर, निवेदिता जोशी, अश्विनी भावे, निशिगंधा वाड, किशोरी शहाणे या अभिनेत्री लोकप्रियतेच्या शिखरावर होत्या. याच अभिनेत्रींसोबत एक नाव आवर्जून घ्यायला हवं, ते म्हणजे Archana Joglekar. घारे बोलके डोळे, नृत्य कौशल्य, 5 फूट 6 इंच उंची, गोड चेहरा आणि सहज सुंदर अभिनयाने अल्पावधीतच लोकप्रिय झालेली ही नायिका. पण जीवनात घडलेल्या एका भयानक प्रसंगामुळे Archana Joglekar यांनी या फिल्मी दुनियेला कायमचा रामराम ठोकला. आजच्या व्हिडिओमध्ये Archana Joglekar यांच्या जीवनात घडलेली एक भयंकर घटना सांगणार आहे, ज्या घटनेमुळे त्यांच्या फिल्मी करिअरची पूर्णपणे वाट लागली. आपलं फिल्मी करिअर त्यांना अर्ध्यावरच सोडून द्यावं लागलं. Archana Joglekar यांचा जन्म 1 मार्च 1965 रोजी एका मराठी कुटुंबात झाला. त्यांचे वडील आर्मीमध्ये होते, तर त्यांची आई आशा जोगळेकर या कथ्थक विशारद होत्या. बालपणापासूनच अर्चना यांनी आपल्या आईकडून कथ्थक शिकायला सुरुवात केली. पुढे त्यांनी कथ्थक आणि अभ्यास दोन्ही गोष्टींचा अगदी व्यवस्थित समतोल राखला. कथ्थक विशारद असणाऱ्या अर्चना यांनी कॉमर्समध्ये पदवी घेतली. आता जाणून घ्या की या फिल्मी दुनियेत त्यांचा प्रवेश कसा काय झाला. एकदा शिवाजी मंदिरमध्ये होणाऱ्या नवीन टॅलेंटचा शोध घेणाऱ्या स्पर्धेची जाहिरात वर्तमानपत्रात आली होती. ती जाहिरात पाहून अर्चना यांनी सहजच त्या स्पर्धेत भाग घेतला. पण त्यांच्या नशिबाने त्यांना अशी काही साथ दिली की त्यांनी ती स्पर्धा जिंकली. तब्बल 500 स्पर्धकांमध्ये त्या विजयी ठरल्या. त्यानंतर त्यांच्या फिल्मी करिअरची सुरुवात झाली. ओडिसी चित्रपटातून कारकीर्द सुरू करणाऱ्या अर्चना पानपसंतच्या जाहिरातीमध्येही झळकल्या होत्या. इथूनच त्यांची खरी ओळख निर्माण झाली. या जाहिरातीमध्ये त्यांनी साकारलेली खट्याळ गोड मुलगी सर्वांनाच आवडली. दूरदर्शनवरील चुनौती या मालिकेमधून त्या घराघरात पोचल्या. मराठी, हिंदी आणि ओडिसी भाषेतील अनेक चित्रपटांमध्ये त्यांनी काम केलं आहे. मराठीमधील एकापेक्षा एक, अनपेक्षित, निवडुंग, तर हिंदीमध्ये संसार, बिल्लू बादशाह, आतंकी आतंक अशा काही चित्रपटांमधील तसंच चुनौती, कर्मभूमी, फुलवंती, चाहत और नफरत अशा मालिकांमधील त्यांच्या भूमिका लोकप्रिय झाल्या होत्या. संसार चित्रपटातील सुप्रसिद्ध अभिनेत्री रेखा यांच्या नणंदेची म्हणजेच रजनीची लक्षवेधी भूमिका आजही लोकांच्या लक्षात आहे. अशा प्रकारे त्यांचा या इंडस्ट्रीत आता चांगला जम बसायला लागला होता. Archana Joglekar यांना केवळ भारतातच नव्हे तर देशाबाहेरही चाहत्यांकडून भरपूर प्रेम आणि आदर मिळाला. अर्थात लोकप्रिय कलाकारांना असं प्रेम आणि सन्मान नेहमीच मिळतो, परंतु काही वेळा मात्र या कलाकारांना त्यांच्या चाहत्यांमुळे मनस्तापही सहन करावा लागतो. अर्चना यांच्यावरही असाच एक कठीण प्रसंग ओढावला होता. त्यांच्या आयुष्यातील या भयानक प्रसंगामुळे त्या पार हादरून गेल्या.
ही गोष्ट आहे 30 नोव्हेंबर 1997ची, एका ओडिसी चित्रपटाच्या चित्रीकरणादरम्यान घडलेली. त्यावेळी अर्चना चित्रीकरणामुळे ओडिसामधील पंथनिवास या हॉटेलमध्ये राहत होत्या. एक दिवस रात्री आपली शूटिंग आटपून त्या आपल्या रूममध्ये आराम करीत होत्या. मध्यरात्री काहीशा आवाजाने त्यांना जाग आली. त्यांच्यासमोर एक अनोळखी माणूस उभा होता. अचानक त्याला असे समोर पाहून अर्चना भांबावून गेल्या. अगोदर तो स्वतःला त्यांचा फॅन असल्याचे सांगू लागला आणि मग ऑटोग्राफच्या बहाणे त्यांच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न करू लागला. घाबरलेल्या अर्चना यांनी आरडाओरडा केला. त्याचवेळी तिथे हॉटेलचा स्टाफ आणि इतर लोक जमा झाले. त्यामुळे अनर्थ टळला. पण त्या भयानक प्रसंगाचा त्यांच्या मनावर खूपच परिणाम झाला. त्यानंतर त्यांनी या इंडस्ट्रीपासून अलिप्त राहण्याचा निर्णय घेतला. पुढे डिसेंबर 1997 रोजी त्या माणसाला पकडण्यात आले. त्याच्याविरुद्ध खटलाही भरवण्यात आला आणि एप्रिल 2010 साली त्याला 18 महिन्यांची कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली. ही केस तशी बरीच वर्षे चालली, पण अखेर अर्चना यांना न्याय मिळाला. यशाच्या शिखरावर असतानाच त्या लग्न करून अमेरिकेला निघून गेल्या. तिथेही त्या त्यांच्या कलेमुळे लोकप्रिय झाल्या आहेत. अर्चना यांनी अमेरिकेत गेल्यानंतर त्यांच्या आईने मुंबईमध्ये सुरू केलेल्या अर्चना नृत्यालयाची शाखा तिकडे सुरू केली आहे. 2009 साली न्यू जर्सी डेमोक्रॅटिक पार्टीतर्फे त्यांना कलाक्षेत्रात दिलेल्या योगदानासाठी सन्मानित करण्यात आले होते. आयुष्यात घडलेले कटू प्रसंग विसरून Archana Joglekar यांनी स्वतःचं असं एक वेगळं विश्व निर्माण केलं आहे. अमेरिकेमध्ये हजारो विद्यार्थ्यांना त्या कथ्थक या भारतीय नृत्य प्रकाराचे धडे देत आहेत. भारतीय कलाक्षेत्रात त्यांचं योगदान खूप मोठं आहे. त्या सध्या काय करतायत हे म्हणण्यापेक्षा त्या सध्या एका भारतीय कलेला जगाच्या कानाकोपऱ्यात पोचवण्याचं काम करतायत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. धन्यवाद.